उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग कॅबिनेट मंत्री संजय सावकारे यांचे धुळ्यातील मोहाडी उपनगरात जंगी स्वागत करण्यात आले. भाजपचे माजी नगरसेवक राजेश पवार तसेच रानमळा येथील लोकनियुक्त सरपंच, धुळे तालुका शिरूरगड अध्यक्ष प्रवीण पवार तसेच दक्षिण मंडळ अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपचे नवनियुक्त शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर तसेच ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे, रवींद्र निकम सर यांचे देखील स्वागत करण्यात आले. यावेळी मोहाडी गावातील सर्व भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथं घ्या. हा, इथं घ्या. बस बस बस. प्रवीण काका, फोटो व्हिडिओ काका.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे यार दादू.
इकडे वहिनी, इकडे बघा.
हा, मागे थोडंसं मागे मागे.
इकडे वाचतोय तो.
ओके. काकू, थोडं साईडला काकू.
भाऊ इकडे बघा. भाऊ इकडे बघा एक मिनिट.
एक मिनिट हा, थांबा. हा, एकच मिनिट. इकडे बघा आता राजू काका.
इकडे पण बघा.
समोरून सरका, समोरून थोडं सरका. इकडे बघा.
ओके, घ्या पुढे.
ओके. क्रॉस होऊन जा. हम्म.
ओके.
विठ्ठल काका, इकडे बघा काका.
या सरपंच.
थोडस साईडला, थोडं साईडला, थोडं साईडला. ओके. काका जोरात.
आज दिनांक बारा जून रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांना भारतीय जनता पार्टी प्रदेशाने दिलेल्या आदेशाने नरेंद्र मोदींनी केलेल्या अकरा वर्षाच्या कामाचा संकल्प से सिद्धी तक या कार्यक्रमाचं नियोजन आज जिल्हा भारतीय जनता पार्टी शहर व ग्रामीण या दोघांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर साहेबांनी धुळे शहर व ग्रामीण येथील सर्व पत्रकारांना बोलवून संकल्प सिद्धी जो कार्यक्रम होता त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला अकरा वर्षाचा कामाचा लेखाजोखा जनतेपुढे मांडला आणि तो पत्रकार बंधूंनी तो जनतेपुढे न्यावा असा हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या मान्यवरांना धुळे ग्रामीण मंडळाच्या वतीनं डॉक्टर बापू बापूसाहेब खलाने व गजेंद्रजी अंपळकर या दोघांच्या वतीनं आज आम्ही नगरसेवक श्री राजेश पवार व मी स्वतः प्रवीण पवार आमच्या घरी मंत्री साहेब महोदयांनी आधीच सदिच्छा भेट दिली व त्यांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम केला होता. या निमित्तानं धुळे ग्रामीण व धुळे शहराचे सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच आजी माजी सर्व गावाचे सरपंच इथं उपस्थित होते. त्या निमित्तानं सर्व लोक आले, त्या निमित्तानं सर्वांना मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.